स्वागत आहे मित्रांनो तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dear GuruG. मेगा भरतीच्या तयारीसाठी आमचं चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि नंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेला असा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल आणि मेगा भरतीमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मेगा भरतीमध्ये जी जिल्हा परिषदेची पदं निघलेली आहेत 13,500 प्लस, तर त्याच्यामध्ये जी वेगवेगळी पदं भरली जाणार आहेत, 18-19 पदं आहेत, तर त्या पदांसंदर्भात कोणत्या पदासाठीची परीक्षा कोणत्या विषयांवर आणि किती त्या विषयाला किती गुण असणार आहेत, एकूण प्रश्न किती असणार आहेत, एकूण गुण किती असणार आहेत, त्यानंतर निगेटिव्ह पद्धत आहे का नकारात्मक गुणदानाची, त्याचबरोबर परीक्षेचा कालावधी किती असणार आहे, या सर्व घटकांचा या ठिकाणी आपण विचार करणार आहोत. तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. माहिती जर उपयुक्त वाटली तर तुमच्या मित्रांपर्यंत ती नक्की पोहोचवा, म्हणजे तुम्हाला योग्य दिशेने अभ्यास करण्यास याचा फायदा होईल. सर्व पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने जी परीक्षा घेतली जाणार आहे त्याच्या संदर्भात या ठिकाणी 1 नंबरला इंग्रजी, 2 नंबरला मराठी, भाग 3मध्ये सामान्य ज्ञान आणि भाग 4मध्ये तर्कक्षमता, अनुमानात्मक चाचणी म्हणजे बुद्धिमत्ता आणि भाग 5मध्ये तांत्रिक असे 5 विषय दिलेले आहेत. त्यानंतर एकूण प्रश्नांची संख्या दिलेली आहे. नंतरच्या कॉलममध्ये त्या प्रश्नानुसार एकूण गुण किती आहेत. काही परीक्षामध्ये एका प्रश्नाला एक गुण असतो, तर काही परीक्षेमध्ये एकापेक्षा जास्त गुणांसाठी एक प्रश्न असतो, कधी 2 गुणांना एक प्रश्न असतो, तर ते गुण दिलेले आहेत. पुढे नकारात्मक गुणदान आहे किंवा नाही हे त्याच्या पुढे दिलेलं आहे आणि सगळ्यात शेवटच्या कॉलममध्ये परीक्षेचा कालावधी दिलेला आहे मिनिटामध्ये. तर आपण आता कोणत्या पदासाठी किती मार्काची परीक्षा घेतली जाणार आहे आणि आणखी काय माहिती आहे ती सविस्तर बघूनच घेऊ. एक कनिष्ठ अभियंता याच्यासाठी जी प्रश्नपत्रिका असणार आहे त्याच्यामध्ये इंग्रजी विषयाला 15 गुण, मराठीला 15, सामान्य ज्ञान 15, बुद्धिमत्ता 15 आणि तांत्रिक 40 असे एकूण 100 प्रश्न 20 गुणांसाठी 90 मिनिटं, निगेटिव्ह सिस्टीम नाही. याची जी पातळी असणार आहे सर्व विषयांची 10वी आणि काठिण्य पातळी जी तांत्रिक विषय आहे त्याच्यासाठी पदवीची असणार आहे. परीक्षेचे माध्यम तुम्ही निवडू शकता.
त्यामध्ये इंग्रजी विषय हा इंग्रजीतूनच असणार आहे, त्यानंतर मराठी हा मराठीतूनच असणार आहे. पण सामान्य ज्ञान प्रश्नपत्रिकेत दोन्ही विषय असतील किंवा तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल, इंग्रजी किंवा मराठी सामान्य ज्ञानचं निवडू शकता. बुद्धिमत्तेचाही तुम्ही दोन्हीपैकी एक विषय निवडू शकता. त्यानंतर फक्त इंग्रजीमध्ये तांत्रिक विषयावर असणार आहे. पुढचं जे पद आहे कनिष्ठ अभियंता, त्याच्यामध्ये सुद्धा मराठी 15, इंग्रजी 15, त्यानंतर सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता 15 15, पुढे तांत्रिक 40 आणि 100 प्रश्न 200 गुणांसाठी 90 मिनिटे, निगेटिव्ह सिस्टीम नाही. याचीसुद्धा काठिण्य पातळी सर्व विषय 10 आणि तांत्रिक जे आहे ते पदवीचा दर्जा आहे. माध्यमसुद्धा त्या ठिकाणी दिलेले आहे. तिसरं आहे विस्ताराधिकारी, इंग्रजी 25 प्रश्न, मराठी 25 प्रश्न, सामान्य अध्ययन किंवा सामान्य ज्ञान 25 प्रश्न, बुद्धिमत्ता 25 प्रश्न. या ठिकाणी तांत्रिक कुठल्याही घटकाचा विचार केला नाही आहे, लागू नाही असं स्पष्ट दिलेलं आहे. 100 प्रश्न असणार आहे, 200 गुण असणार आहे, 90 मिनिटामध्ये, निगेटिव्ह पद्धत नाही. प्रश्नपत्रिकेचे माध्यम आणि काठिण्य पातळीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. Gramsevak इंग्रजी, मराठी, सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता प्रत्येकी 15 प्रश्न आणि तांत्रिकमध्ये 40 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न असणार आहे 200 गुणांसाठी. निगेटिव्ह पद्धत नाही आहे, 90 मिनिटाचा पेपर असणार आहे. काठिण्य पातळी सर्व विषय जे आहेत ते असणार आहेत 12वीच्या लेवलवर आणि तांत्रिक जो आहे तो पदविकाच्या म्हणजे त्यांचा डिप्लोमा आहे त्याच्यावर आधारित असणार आहे. प्रश्नपत्रिकेचे माध्यमसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. पुढे आहे आरोग्य पर्यवेक्षक. सुरुवातीचे 4 विषय जे आहेत इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता, प्रत्येकी 15 विषय. तांत्रिक म्हणजे त्यांच्या अभ्यासक्रमावरती 40, 100 प्रश्न 200 गुणांसाठी 90 मिनिटे, निगेटिव्ह पद्धत नाही आहे. औषध निर्माता सुरुवातीचे 4 विषय जे असणार आहेत ते 15-15, तांत्रिक 40, असे 100 प्रश्न 200 गुणांसाठी 90 मिनिटे. प्रयोगशाळा तंत्रज्ञसुद्धा सेम तसंच आहे. त्यानंतर Arogya sevak पुरुष, हंगामी फवारणी कर्मचारी हे सुद्धा सेम तसंच आहे, खाली काठिण्य पातळी पण दिलेली आहे. त्यानंतर पुढचं जे Arogya sevak पुरुष असणार आहे ते पण सेम त्याच पद्धतीचं आहे. 10वीची काठिण्य पातळी या ठिकाणी प्रश्नपत्रिकेची असणार आहे. आरोग्य सेविका सेम. कृषी विस्ताराधिकारी कृषीचे सेम आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काही बदल नाही आहे. फक्त तांत्रिक प्रश्न जे असणार आहे ते त्यांच्या क्षेत्राशी निगडीत असणार आहे. विस्ताराधिकारी कृषी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हे पण सेम आहे. सुरुवातीचे 4 विषय 15-15 प्रश्न, नंतर तांत्रिक 40, असे 100 प्रश्न 200 गुणांसाठी, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, 90 मिनिटे. पुढचं जे पद आहे ते आहे पशुधन पर्यवेक्षक, हे सुद्धा सेम.
काठिण्य पातळीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. नंतरचे जे पद आहे वरिष्ठ सहाय्यक लेखा, तर या ठिकाणची जी काठिण्य पातळी असणार आहे ती मात्र सगळ्या विषयांना पदवी म्हणजे डिग्रीच्या लेवलची असणार आहे. पेपर थोडा टफ असणार आहे. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि तांत्रिक 40 असे 100 प्रश्न 200 गुणांसाठी, निगेटिव्ह मार्किंग नाही, 90 मिनिटे वेळ असणार आहे. पर्यवेक्षिका अंगणवाडी या ठिकाणी तांत्रिक प्रश्न या ठिकाणी विचारलेले नाही आहेत. प्रत्येक विषयाचे 25-25 प्रश्न आहेत. इंग्रजी, गणित, सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता, 100 प्रश्न 200 गुण, 90 मिनिटे. पुढं आहे वरिष्ठ सहाय्यक लिपिक, या ठिकाणी सुद्धा तांत्रिक प्रश्न नाही आहेत. 100 प्रश्न 200 गुण 90 मिनिटामध्ये, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. काठिण्य पातळी सर्व विषयांची मराठीची पदवी असणार, इंग्रजी पदवी असणार आहे, मराठी 12वी नंतरच्या पदवीचे असणार आहेत. पुढचं जे पद आहे विस्तार अधिकारी सांख्यिकी, याला तांत्रिक नाही आहे. प्रत्येक विषयाचे 25-25 प्रश्न आहेत, 100 प्रश्न 200 गुण 90 मिनिटे, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नाही आहे. आणि पुढचं जो पद आहे ते आहे कनिष्ठ लेखाधिकारी, 15-15 प्रश्न आहे. सुरुवातीत 4 विषय, तांत्रिकमध्ये 40, 100 प्रश्न 200 गुण आणि निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. कुठल्याच पदासाठी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. 90 मिनिटाचा वेळ असणार आहे. त्यानंतर आहे कनिष्ठ यांत्रिकी, या ठिकाणी जी लेखी परीक्षा आहे या ठिकाणी सुरुवातीचे 4 विषय त्या ठिकाणी लागू नाही असा उल्लेख आलेला आहे. आणि तांत्रिक प्रश्नच फक्त 50 असणार आहेत, म्हणजे इतर मराठी, इंग्रजी, सामान्य अध्ययन, बुद्धिमत्ता हे काहीच नाही, त्यांना फक्त 50 प्रश्न असणार आहे. 10वी ITI यांत्रिकी याच्यावर आधारित प्रश्न असणार आहेत. 50 प्रश्न आहे 100 गुणांसाठी आणि फक्त 60 मिनिटेच वेळ आहे. तर अशी ही जी पदं होती त्यांच्या संदर्भात ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. तुम्हाला ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत तुमच्या ही माहिती नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल तुमच्यासारखा. तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.